दरवर्षी पोळ्याच्या निमित्ताने विदर्भात बनवला जाणारा पारंपरिक पदार्थ म्हणजे बोंडे, कोहळ्याचे बोंड, गुलगुले असंही वेगळ्या भागामध्ये त्याला नाव आहे. तर आज आपण हेच एकदम बोंडे सॉफ्ट पारंपरिक पद्धतीने कसे बनवायचे, अगदी 2-4 दिवस ते सॉफ्ट आणि मस्त लुसलुशीत कसे राहतील याच्यासाठी खास टिप्स बघणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर रिक्वेस्ट आहे, प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर इथे तुम्ही बघू शकता, मी कोहळ्याचे बोंड बनवण्यासाठी कोहळा किंवा ज्याला आपण भोपळा म्हणतो तो काशी जो भोपळा असतो छोटा, त्याचे जे हे खास बोंड बनवले जातात. हा भोपळा असतो ना मोठ्या भोपळ्यापेक्षा अत्यंत चविष्ट असतो खायला आणि त्याच्यापेक्षा याची चव अत्यंत मस्त आणि याच्यापासून जे बोंड बनतात ते खूप छान लागतात. तर आमच्या भागामध्ये इकडे नागपूर साईडला, भंडारा साईडला याला काशी कोहळा असं म्हणतात. बऱ्याच जणांच्या घरी या दिवसामध्ये वेल लावलं जाते मांडवावर. तर आता आपण साधारणतः जेवढा मी भोपळा घेतला आहे तेवढा घेणार नाही, साधारणतः अर्धा किलो मी इथे भोपळा वापरणार आहे बोंडे बनवण्यासाठी. आणि अर्धा किलो भोपळ्याच्या प्रमाणामध्ये बाकीचं साहित्य देखील कसं घालायचं याचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा याच्या छोट्या छोट्या चिऱ्या करून घेऊया, आतमधलं बी सगळं काढून घेऊया. वरचं जे टरफल असते हलकं हलकंसं वरचं टरफल चाकूच्या साहाय्याने सोलून घेऊया. अत्यंत चविष्ट आणि मस्त खायला हे बोंडं लागतात, अगदी चविष्ट आणि आपल्या शरीरासाठी हेल्दी असा पदार्थ आहे. अशा प्रकारे हलकं हलकंसं वरचं टरफल चाकूने आपण सोलून घेऊया. पूर्व विदर्भामध्ये खास करून भंडारा, नागपूर किंवा गोंदिया साईडला किंवा चंद्रपूर साईडला हे बोंड आवर्जून ज्या दिवशी बैलपोळा असतो ना त्या दिवशी बनवलं जाते आणि घरोघरी हा पदार्थ खास करून बनवला जातो. कोहळ्याचे बोंड याला बऱ्याच भागामध्ये गुलगुले असा देखील शब्द आहे आणि खाण्यास अत्यंत चविष्ट हे बोंड लागतात. अत्यंत पारंपरिक आणि पौष्टिक असा पदार्थ आहे. ज्या दिवशी बैलपोळा भरतो त्याच्या आदल्या दिवशी जे वाडबैल असतात किंवा मातीचे बैल असतात त्याची पूजा केली जाते, त्या दिवशी त्यांना हा बोंड्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर सगळे वरचे मी टरफलाचं सोलून घेतल्यानंतर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सगळ्या फोडी घालून घेऊया आणि साधारणतः एक वाटी भरून आपण इथे पाणी घालूया आणि साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत याला उकडून घेऊया. कोहळ्याला उकडायला फार जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये तो मस्त मऊ सॉफ्ट आणि असा लुसलुशीत उकडून तयार होतो. 3 ते 4 हाय फ्लेमवर शिट्ट्या आल्या की आपण गॅस बंद करून घेऊया. आणि इथे बघू शकता कुकर मी थंड करून घेतलेला आहे. कोहळा देखील छान सॉफ्ट असा उकडलेला आहे, कच्चा राहता कामा नये, एकदम सॉफ्ट आणि लुसलुशीत तो उकडला गेला पाहिजे. आता इथे आपण थोडंसं याला दाबून बघूया. बघू शकता अगदी मऊसूत हा कोहळा किंवा भोपळा शिजलेला आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी उरलेलं आहे ते सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. अजिबात या फोडीमध्ये पाणी राहता कामा नये. सगळं हे जे मी पाणी आहे ते निथळून घेतलेलं आहे. आणि आता अर्धा किलो कोहळ्याच्या प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये बाकीची साखर म्हणा किंवा गूळ म्हणा किती घालणार आहोत ते बघूया. तर आज मी हे बोंडं बनवत आहे, याच्यामध्ये साखर आणि गूळ दोन्हीचा वापर करणार आहे. साधारणतः एक मोठी वाटी गुळाची पावडर घातलेली आहे आणि पाव वाटी मी इथे साखर घातलेली आहे. जास्त करून साखरेचे जे बोंडे बनवले जातात, पण बऱ्याच घरांमध्ये डायबिटीज वगैरे असा प्रकार असतो आणि साखर चालत नाही. मग अशा वेळेस गुळाचे सुद्धा अगदी हेल्दी पद्धतीने बनवायचे असेल तर गुळाचे सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता किंवा मग साखर आणि गूळ समप्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. आता साखर आणि गूळ घातल्यानंतर व्यवस्थित या चांगलं मॅश करून घ्यायचं कोहळ्याला. कोहळ्यामध्ये चांगलं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने जरी मॅश केला तरी कोहळं लवकर असं छान इकडे मॅश झालेलं आहे. गॅसवर मीडियम फ्लेमवर परत कुकर ठेवलेला आहे आणि साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी चांगल्या साखरेचा आणि गुळाचा पाक होऊ देऊया. व्यवस्थित गुळाचा आणि साखरेचा पाक झाला, एकजीव छान ही जी कोहळ्याची भोगी आहे ती मुरली की गॅस बंद करून घेऊया आणि याला भोगीला पूर्णपणे चांगलं थंड होऊ देऊया किंवा कोमट होऊ देऊया, कारण तोपर्यंत याच्यामध्ये आपण जर कणिक घातली तर कणिक मिक्स करताना कसं हाताने मिक्स करावं लागते आणि चटका बसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आता मी इथे गॅस बंद करून घेत आहे आणि चांगलं याला थंडगार करून घेत आहे या कोहळ्याच्या भोगीला. तर आता इथे गुळाचा वापर केल्यामुळे थोडासा काळपट कलर या भोगीला आला आहे. अन्यथा जर तुम्ही साखर वापरत असाल तर साखरेचा छान कलर येतो, एक ऑरेंज कलर आपल्याला यात इथे कोहळ्याचा दिसतो. पण बऱ्याच जणांना साखर चालत नाही, गूळ चालत असेल तर गुळाचे सुद्धा अत्यंत मस्त आणि सॉफ्ट हे बोंडे बनून तयार होतात. तर इथे मी ही कोहळ्याची भोगी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि पूर्णपणे याला थंड करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून वेलचीची पावडर म्हणजेच विलायची पावडर घालूया. अत्यंत चविष्ट असे हे बोंडे या विलायची पावडरने लागतात. 1 ते 1.5 चमचा भरून खसखस घालूया आणि अगदी चवीपुरतं थोडंसं पाव चमचा मी इथे मीठ घालत आहे, कारण कोणत्याही गोड वस्तूला मिठाशिवाय चव येत नाही. अगदी थोडंसं किंचित अवश्य इथे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सगळं साहित्य या भोगीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता अर्धा किलो आपण कोहळ्यासाठी इथे आपण जी कणिक आहे किंवा गव्हाचं पीठ आहे ते किती वापरणार आहोत ते बघूया. तर साधारणतः एक मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळंच पीठ मी एकदा घालणार नाही, लागत आहे तसं थोडं थोडं पीठ मी याच्यामध्ये मिक्स करत जाणार आहे, कारण की एकदाच जर आपण खूप पूर्ण पीठ घालून घेतलं तर कधी पीठ जास्त होण्याची शक्यता असते आणि मग जे कोहळ्याची जे लगदा राहतो किंवा जो कोहळ्याची भोगी आहे ती कधी कमी पडते. त्याच्यामुळे पहिल्यांदा प्रमाण घेऊनच थोडं थोडं पीठ घालून त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून बघायचं. मधामधात थोडंसं टेस्टही करून बघायचं, कारण कधी काय होते ना, गव्हाचं पीठ जास्त होते तर मग कोहळ्याचं जे लगदा असतो तो कमी पडतो. पण असं होता कामा नये, नुसतं पीठ खाल्ल्यासारखे ते बोंडे लागायला नकोत किंवा नुसती कोहळ्याची भोगी जर जास्त झाली त्याच्यामध्ये कोहळ्याचा लगदा तर तळताना ते चिकटतात कढईला, व्यवस्थित निघत नाही आणि मग खूप त्रास होतो आपल्याला बोंडे तळताना.
तर अशा प्रकारे आपल्याला साधारणतः अर्धा किलो कोहळ्यासाठी एक मोठी वाटी भरून इथं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी गव्हाचं पीठ कोणी चाळून वापरतात, कोणी चाळून वापरत नाही. तर चाळून वापरल्यानंतर अत्यंत चांगलं होईल. गव्हाचं पीठ चाळल्यानंतरच ते आपल्याला या भोगीमध्ये वापरायचं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये आता चांगलं हाय टू मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवूया. पहिल्यांदा एक मी बोंडा तळून बघत आहे, व्यवस्थित काही कमी जास्त तर झालं नाही म्हणून. तर थोडासा एक बोंडा टाकून पाहायचा, तो वर जर अलगत आला असेल आणि व्यवस्थित तळला जात असेल तर परफेक्ट आपलं कोहळ्याचं जे भोगी आहे किंवा जे बॅटर आहे ते मस्त बनवून तयार झालेलं आहे. अन्यथा जर पीठ कमी झालं आणि कोहळ्याची भोगी जर जास्त झाली ना तर ते बोंड कढईला चिकटून बसतात, निघत नाही आणि खूप त्रास होतो. तर मस्त आपली भोगी बनवून तयार आहे. चला पटापट बोंडे घालून पाहिजे तशा साईजमध्ये, जसं नॉर्मली जो बोंड्याचा साईज असतो याच साईजमध्ये बोंडे बनवले जातात. तर या साईजमध्येच आपण मस्त बोंडे टाकून घेऊया कढईत. गॅसची फ्लेम मी आता साधारणतः मीडियम ठेवलेली आहे. अत्यंत जास्त हाय फ्लेमवर तळायला जाल तर वरून ते तुम्हाला काळपट दिसतील पण आतून शिजल्या जाणार नाही. मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हे बोंडे छान आलटून पालटून व्यवस्थित याला फ्राय करून घ्यायचं आहे, कारण आतपर्यंत ते छान शिजले जातील, व्यवस्थित आतपर्यंत कच्चे राहणार नाही, याची काळजीसुद्धा या ठिकाणी घ्यायची आहे. तर बघू शकता इथे मी बोंडे घातल्यानंतर खूप जास्त बोंड्यांची गर्दीसुद्धा करायची नाही, अन्यथा ते एकमेकाला चिपकले जातील आणि तळताना त्रास होईल. बघू शकता अलगद असे हे बोंडे तळले जात आहेत. छान सोनेरी ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळायचा आहे. मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हे बोंडे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त बोंडे काढायची घाई करायची नाही, थोडासा छान सोनेरी असा ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला तळायचा आहे, जेणेकरून छान वरून ते कडक कुरकुरीत लागतील आणि आतून मस्त सॉफ्ट असे शिजल्या जातील. तर तुमच्या भागामध्ये हे बोंडे बनवल्या जातात का किंवा या बोंड्याला दुसरं काही नाव आहे का या कोहळ्याच्या बोंड्याला, ते नक्की आवर्जून मला कळवा. आणि हा पदार्थ दरवर्षी तुम्ही पोळ्याच्या निमित्ताने बनवता का, याचा नैवेद्य तुम्ही पोळ्याला दाखवता का तेही सांगा, कारण अत्यंत पारंपरिक आणि चवीने खाल्ला जाणारा विदर्भातला हा पदार्थ आहे कोहळ्याचे बोंड. आजकालची जी नवीन पिढी आहे हे जे जुने पारंपरिक पदार्थ आहे ते विसरत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे आपण असे घरी पदार्थ बनवून त्यांना आपल्या विस्मृतीत गेलेल्या जे पदार्थ आहेत त्यांची ओळख करून देऊ शकतो. कारण प्रत्येक जे पदार्थ असतात त्याच्यामागे एक भौगोलिक कारण म्हणा किंवा ते पदार्थ बनवण्यामागे एक रिझन असतं एक, त्याच्यामुळे आपल्या मुलांना आपली संस्कृती कळली पाहिजे. त्याच्यासाठी आपण असे पदार्थ वारंवार घरी बनवायला हवेत आणि आपल्या पारंपरिक लुप्त होत चाललेल्या पदार्थांची आपल्या मुलांना ओळख करून दिली पाहिजे. अगदी परफेक्ट प्रमाणासह तुम्हाला मी बोंड्याची रेसिपी बनवून दाखवलेली आहे. अगदीच जर तुम्हाला जर पीठ कमी वाटत असेल आणि भोगी जर जास्त वाटत असेल तर थोडं थोडं पीठ त्याच्यामध्ये ॲड करू शकता. किंबहुना असंही व्हायला नको की बोंडे पीठ खाल्ल्यासारखेच लागायला पाहिजे, त्याच्यामध्ये कोहळ्याचा जो फ्लेवर आहे तो देखील यायला पाहिजे. आणि एकदम बघू शकता असं परफेक्ट रंग आल्यानंतरच तेलामधून आपल्याला त्याला काढायचं आहे. आणि अगदी मस्त असे हे बोंडे बनलेले आहेत, कुठेही फेल झालेले नाहीत, अगदी व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत. तर आजची माझी बोंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि रेसिपी आवडली असल्यास नक्की एक लाईक करा. हा माझा व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या भागातून बघत आहात तेही नक्की आवर्जून सांगा. आणि मस्त गरमागरम थोडेसे चटके लागतात आणि हे जे बोंडे ना जेवढे मग थंड होतात 1 ते 2 दिवसांनी खायला एक वेगळीच मजा येते आणि मस्त हे बोंडे खायला लागतात. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटू एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत.